नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
दिव्यांगांवर अन्याय, पुन्हा तपासणी करण्याची मागणी. विराट मल्टीपर्पज फाउंडेशनचे वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे निवेदन. प्रतिनिधी खामगाव. बुलढाणा जिल्ह्यात केंद्र सरकारच्या यू डी आय डी प्रणाली तपासणीमध्ये वास्तविक दिव्यांगांवर अन्याय होत असल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे त्यांची पुन्हा तपासणी करून त्यांना प्रमाणपत्र देण्यात यावे, अशी मागणी विराट मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने एका निवेदनाद्वारे एक फेब्रुवारी रोजी करण्यात आली आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनानुसार बुलढाणा जिल्ह्याअंतर्गत खामगाव व बुलढाणा येथे बुधवारी व शुक्रवारी दिव्यांग तपासणी शिबिर घेण्यात येते. त्यामध्ये वास्तविक असलेल्या दिव्यांगांना प्रमाणपत्र न मिळाल्याने त्यांना शासनाच्या योजनांपासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे त्यांची पुन्हा तपासणी विशेष दिवशी करण्यात यावी. न्यूरोसर्जन नसल्याने आपल्या जिल्ह्यातील मेंदू आजाराचे रुग्ण दिव्यांग प्रमाणपत्रापासून वंचित आहेत. त्यासाठी न्यूरोसर्जनची नियुक्ती करण्यात यावी. दिव्यांग बोगस प्रमाणपत्रधारकांवर दिव्यांग सुरक्षा हमी कायद्यानुसार कारवाई करून त्यांची तपासणी करण्यात यावी. जिल्ह्यात बोगस कार्डधारक प्रवास सुविधा घेत आहेत. त्यामुळे परिवहन महामंडळाची लूट होत आहे. त्यामुळे अशा बोगस प्रवाशांवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी विराट मल्टीपर्पज फाउंडेशनचे अध्यक्ष शत्रुघ्न इंगळे व विनोद पवार यांनी केली आहे. धन्यवाद.
नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
मुंबईमध्ये दिव्यांगांसाठी फ्री कोचिंग सेंटर. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी मुंबईमध्ये अली यावर जंग National Institute of Speech and Hearing Disability मार्फत फ्री कोचिंग सेंटर चालू करण्यात आले आहे. या सेंटरमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांना banking, railway, M P S C, U P S C अजूनही बरेच कोर्स व क्लासेस शिकवणार आहे. नऊ महिने हा शिक्षण देण्यात येणार असून शिक्षणासोबत चार हजार रुपये स्टडी फंड व पुस्तकांसाठी पाच हजार रुपये देण्यात येणार आहे. सोबत गाडी भाड्याचा खर्च दर महिना दोन हजार रुपये देण्यात येणार आहे. या सेंटरमध्ये जॉईन होण्यासाठी चाळीस टक्केपासून पुढे दिव्यांग सर्टिफिकेट पाहिजे. त्यासोबत बारावी पास असणे गरजेचे आहे. वार्षिक उत्पन्न आठ लाखाच्या वर नाही पाहिजे. संपर्क करा नवनाथ जगदाळे नऊ नऊ सहा शून्य सहा सहा शून्य चार तीन आठ या मोबाईल नंबरवर. तसेच विधी शहा यांना nine zero two double nine seven nine two nine seven या नंबरवर. पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख आहे. धन्यवाद.
नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
दिव्यांगांसाठी भारत सरकारच्या नवीन योजना हा आहे नवीन उपक्रम. दिल्ली सेंट्रल गव्हर्नमेंट भारत सरकार याच्या दिव्यांगासाठी नवीन ॲप आणले आहे. ह्या ॲपचे नाव आहे सक्षम E C I app. Saksham E C I app या ॲप्लिकेशनमुळे दिव्यांग व्यक्ती मतदान करण्यासाठी नोंदणी करू शकतो. त्यासोबत मतदान केंद्रावर जाण्यासाठी व्हीलचेअर व दुसऱ्या साधनाचे आवेदन करू शकतो. त्यासोबत आपले मतदान केंद्राची माहिती पाहू शकतो. अजूनही बरेच सुविधा ह्या ॲपवर आहेत. हे आहे दिव्यांगासाठी भारत सरकारचा नवीन उपक्रम. धन्यवाद.